सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नमस्कार, मी सुनील शिंदे. जागर जनस्थानच्या चौक चर्चा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण विविध चौकात जाऊन आपण लोकांकडून जाणून घेतोय की नेमकं त्यांचं निवडणुकांना घेऊन त्यांचं काय मत आहे, उमेदवारांना घेऊन त्यांचं काय मत आहे. आम्ही असं जात असताना इथे काही आम्हाला कॉलेजच्या काही युवती दिसल्या आणि असं आतून वाटलं की यांनाही आपण काहीतरी विचारावं, निवडणुकांच्या संदर्भात नेमकं त्यांचं काय मत आहे, काय नेमकं आजच्या युवतींचं म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. इथे काही युवती आहे, आपण त्यांना विचारूया की एकंदरीत सध्या जे काही दोन सरकार आपण आपल्या राज्यामध्ये पाहतो, महाविकास आघाडी आणि महायुती सरकार, ज्या पद्धतीचं ते एकंदरीत आपल्यासमोर चित्र उभं करत आहे ते चित्र किती समाधानकारक आहे. महायुती आज सत्तेमध्ये आहे, ते वेगवेगळे आपल्याला इथे आश्वासनं देतात, त्यानंतर वेगवेगळ्या योजना आपल्यासमोर आणतात. त्या योजना खरंच आपल्यासाठी गरजेच्या आहे का? त्यांनी खरंच आपल्याला दिलासा मिळतोय का? आणि आज महाविकास आघाडी पण त्याच्याही उपर जाऊन वेगवेगळे अजून आश्वासनं देत आहेत. नेमकं यातलं विश्लेषण कसं करणार, काय सांगाल?
सर, त्यांनी लाडकी बहीण योजना तर काढली, पण मात्र त्यांनी एकाच हाताने दिली आणि दुसऱ्या हाताने परत घेतली. कारण की तेल 70 किलो 90 किलो होता, आता ते फार 140 याच्यावरती गेलेलं आहे. म्हणजे त्यांनी योजना तर काढली, पण एका हाताने घेतलं आणि दुसऱ्या हाताने ती रिटर्न घेतली आणि महागाई सुद्धा वाढून दिली.
महागाई वाढून दिली काढली तर काढली. त्यांनी ती योजना 5 वर्ष पहिले आणायला पाहिजे होती, त्यांनी आणली कधी 2 महिन्यापूर्वी, जेव्हा मतदान चालू होणार. म्हणजे त्यांनी मतं घेण्यासाठी त्यांनी आम्हाला लालच दिली एक प्रकारची की 1500 रुपये, पण ते आम्हाला म्हणजे 15 लाख देणार होते, त्यांनी 1500च दिले. म्हणजे स्त्रिया लाडकी बहीण योजना काढली, पण ती स्त्रियांसाठी सुरक्षित आहे का नाही, हा प्रश्न मेन मुद्दा पडलेला आहे.
बरोबर. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा, राज्यामध्ये स्त्रियांचे अत्याचार असतील, महिलांचे अत्याचार असतील, याची अनेक प्रकरणं समोर आलेली आहे. बदलापूरचं प्रकरण असेल किंवा कलकत्त्यातलं प्रकरण असेल, ह्या सगळ्यांना घेऊन एकंदरीत आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या nashikमध्ये महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षिततेबद्दल काय सांगाल?
महिला सुरक्षित म्हणजे त्यांनी योजना तर काढली, पण त्यामागे लाडकी बहीण ही सुरक्षा म्हणजे सुरक्षित आहे का नाही हे ते त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आणि जरी बलात्कार झाले तर त्या बलात्कारामागे एकही बलात्काराला शिक्षा झालेली नाही. एक दिवसात तरी एकही शिक्षा झालेली नाही आजपर्यंत. एवढे बलात्कार झाले ते फक्त त्यांना तिथं ठेवलेलं आहे, फाशी कोणालाच झालेली नाहीये. फक्त त्यांना एक सांगायला आहे लोकांना की नाही हा त्याला शिक्षा दिली आहे, शिक्षा दिली, पण त्याला फाशी कधी होणार, त्याला त्याची सजा कधी भेटणार? जेव्हा तो जाईल तेव्हा मागचे पण थोडेफार हे होतील की नाही यांनी काहीतरी केलेलं आहे, पण ते तसं काहीच झालेलं नाही सत्तेमध्ये.
आणि सर, ते काय म्हणतात, एवढी मोठी डॉक्टर जी सगळ्या लोकांची रक्षा करते, रक्षा करणारे सुरक्षित नाही, तर मग आम्ही तर खूप साधारण मुली आहे, स्त्री आहेत, त्यांचं कधी संरक्षण करणार? ते 15,000 तर देत आहे, 1500 रुपये तर देत आहे महिन्याचे, पण आमचं संरक्षणाचं काय काय करायचं? आम्हाला एवढं हे झालंय की आमचे घरचे बोलताय की रात्रीच्या 8 वाजेच्या आधी तुम्ही घरी या, असं तसं. आम्हाला पण लाईफ आहे, आम्ही आमची लाईफ जगायची नाही यांच्यामुळं का? ते 1500 रुपये तर देत आहे, पण आमच्या संरक्षणासाठी ते काहीच नाही करू शकत.
बरोबर. मला असं विचारायचं आहे की महिलांनी स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे, यासाठी नेमकं कुठले पावलं उचलले गेली पाहिजे सरकारकडून? येणारे उमेदवार आहे ते वेगवेगळ्या योजना आणताय, वेगवेगळे ते आश्वासनं देत आहे, पण तुमच्या काय अपेक्षा आहे की बाबा उमेदवारांनी अशाही गोष्टी, अशी पावलं उचलली गेली पाहिजे, आम्ही सुरक्षित राहावं म्हणून सेल्फ डिफेन्सच्या अनुषंगाने नेमकी काय पावलं उचलली गेली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
त्यांनी सेल्फ डिफेन्ससाठी क्लासेस घेतले पाहिजे, वरतून संरक्षणासाठी म्हणजे प्रोत्साहन दिलं पाहिजे पोरींना की तुम्ही सेल्फ डिफेन्स व्हा, तेव्हा तुमचं पुढे काहीतरी होईल. नाही तर एखादे जण तुम्हाला त्रास देतील आणि तुम्ही घाबरून राहता, हे चालणार नाही. आत्ताची पिढी अशी जनरेशन व्हायला पाहिजे, जनरेट व्हायला पाहिजे की स्वतःची रक्षा स्वतः करू शकते ती. लेडीज पण राहिली किंवा डॉक्टर काही, आपण आपल्या सेफ्टीसाठी आपल्या पर्समध्ये एक नाईफ, स्प्रे राहतो, पेपर स्प्रे, मिरची पावडर, असं आपण आपल्यासाठी ठेवायचं. कोणी आपली रक्षा करते याच्यावर आपण हे राहायचं नाही,
बरोबर. त्याच्यावरती अवलंबून राहण्यात काही अर्थ नाही.
अर्थ नाही. आपण आपला सेल्फ डिफेन्स स्वतः केला पाहिजे.
बरोबर. आपल्याला काय बोलायचं?
आणि विद्यालयाच्या माध्यमातून पण त्यांनी असे क्लासेस घेतले पाहिजे मुलींसाठी, की त्यांच्या संरक्षणासाठी मुलींनी स्वतः तयार राहायला पाहिजे, दुसऱ्या कोणावर निर्भर नाही राहायला पाहिजे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की एकंदरीत सध्याची राजकारणातली परिस्थिती बघता मतदार हे तसे कन्फ्यूज आहे, तेच संभ्रमात आहे की नेमकं पक्षाकडे बघावं का माणसाकडे बघावं. ह्या सगळ्या अशा परिस्थितीत लोक आरोप प्रत्यारोप होतात, ते लोक म्हणतात राजकारण गलिच्छ आहे, पण राजकारणात तर येणं गरजेचं आहे. तर युवकांनी, युवतींनी राजकारणात येणं किती गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
आम्हाला वाटतं तर राजकारणात यावं, पण राजकारण हे चांगलं असावं, कारण राजकारणात आल्यानंतर आपल्याला समजतं की पुढे काय करायचंय, कोणते मुद्दे मांडायचे, कोणते नाही मांडायचे, कोणत्या कामावर, कोणत्या याच्यावर लक्ष द्यायचं, कोणत्या याच्यावर नाही द्यायचं.
तुमच्यापैकी कोणाला आवडेल राजकारणात सक्रिय काम करता येऊ शकतं किंवा आपण गेलो तर आपण बदल घडवू शकतो आणि कुठल्या प्रकारचा बदल घडवू शकतो असं आपल्याला वाटतं? आज तुमच्या आजच्या विचाराला आपण अनुसरून विचारूया, काय कराल जर तुम्ही राजकारणात आलात तर? जर
महिलांची सुरक्षितता आणि
कुठल्या प्रश्नांवरती प्रामुख्याने काम कराल?
विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि जे म्हणजे जे
तर हेच वाटतं की महिलांची सुरक्षा बस, त्याच्याऐवजी आम्ही काहीच नाही करू शकत. कारण की सध्याचं असं आहे की महिलांची सुरक्षा हीच खूप महत्वाची आहे. जर महिला सुरक्षा नाही मग त्याच्यामध्ये काहीच उपयोग नाही आहे करून, असं मला म्हणायचं.
आणि सध्याची राजकीय परिस्थिती बघता महाविकास आघाडी आणि महायुतीचं हे सरकार आहे. महायुती सरकार ज्या पद्धतीने आज आपल्यासमोर चित्र मांडतंय, ते नेमकं कुठलं सरकार योग्य पद्धतीने काम करतंय आणि कुठलं सरकार योग्य पद्धतीने काम करेल असं आपल्याला वाटतं?
मला तर असं वाटतंय महाविकास आघाडी हेच काहीतरी करू शकता, कारण की ना सर, हे खूप जण आले, उभं राहिले इलेक्शनला वगैरे आणि ते निवडून पण आले आणि त्यांनी योजना पण काढली, भरपूर काय केलं, पण जिथं आमची सेफ्टीच नाही आहे तर मग आमचा फायदाच नाही ना त्यांना वोट करून.
तुम्ही काय सांगाल?
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे मतदान करतो त्याच्यावर त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. जे 5 वर्षानंतर एकदा मतदान येतं, पण ते मतदान केल्यानंतर आमच्यासाठी काही ना काही व्हायला हवं की स्त्रियांसाठी सेफ्टीसाठी काहीतरी व्हावं. ते आम्ही रात्रीच्या नंतर घराच्या बाहेर पडण्यासाठी घाबरतो. एखाद्या वेळेस कोणती सुनसान जागा असेल तिथून जाण्यासाठी घाबरतो, कारण भीती वाटते, एक मनात भीती बसेल राहते की आपण इथून गेल्यावर आपल्यासोबत काय होईल, काय कळेल, काय घडेल हे कोणाला सांगता येत नाही.
बरोबर. आपण काय सांगाल?
त्यांनी लाडकी बहिणीचे 1500 रुपये तर दिले, पण एका साईडने घेऊन पण घेतले त्यांनी. मग असं करून काय कामाचं? जर एका साईडने घेतात येते तर सुरक्षा पण तर द्या ना आम्हाला, बरोबर?
बरोबर. तुम्ही काय सांगाल?
माझं तर एकच म्हणणं आहे, महायुती आघाडीच यावी बस.
महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास, सॉरी, महाविकास आघाडी.
तुम्ही काय सांगाल?
महाविकास आघाडीच यायला हवी, कारण की त्यांनी जे काम केलेले, त्यांनी आरक्षणासाठी, राहुल गांधींनी आरक्षणासाठी सुद्धा जाती जनगणना व्हायला पाहिजे, म्हणजे ज्यांना आरक्षण आहे त्यांना ते त्यांच्या त्यांच्या प्रतीने आरक्षण भेटलं पाहिजे. नाहीतर जे ओपनमध्ये येतात, म्हणजे जे मराठा राहतात त्यांना OBCमध्ये जाऊन आरक्षण घ्यावं लागतं, नाही तर कुणबीमध्ये, म्हणजे त्यांना स्पेशल आरक्षण असं दिलेलं नाही. मग तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे ना, तर तुम्ही तुमची मुदत वाढून द्या किंवा ती पर्सेंटेज आहे ना ते वाढून द्या, जेणेकरून आम्हाला हे भेटेल, आरक्षण भेटेल, आम्हाला पण आरक्षणचा फायदा झाला पाहिजे थोडासा. मला महाविकास आघाडीच आली आहे असं पाहिजे.
धन्यवाद. आपण पाहिलं इथे, आपण इथे काही युवती होत्या, आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचे विचार जाणून घेतले की नेमकं त्यांचं सरकारला घेऊन काय म्हणणं आहे, आपले जे मतदार आहेत त्यांना घेऊन काय म्हणणं आहे, उमेदवारांना घेऊन काय म्हणणं आहे, त्यांचे विचार सध्याच्या राजकीय परिस्थितीवर काय आहे ते आपण जाणून घेतलं. आपण अशीच आपली चौक चर्चा पुढे कंटिन्यू करणार आहोत. आपण थांबतो एक थोड्या छोट्याशा ब्रेकसाठी. पाहत राहा जागर जनस्थान. धन्यवाद.